आहे. मी इयत्ता सातवीतला विद्यार्थी. माझ्या शाळेचे नाव यशवंत विद्यालय सेवाग्राम आहे. माझ्या प्रोजेक्टचे नाव दरड कोसळताना सावध करणारी यंत्रणा आहे.
माझं नाव श्रावणी गीतेश भुमे. मी 10व्या बची विद्यार्थिनी. माझ्या शाळेचे नाव यशवंत विद्यालय सेवाग्राम आहे. विकसित भारत 2047च्या दृष्टिकोनाशी सुसंगत केंद्रीय शिक्षण मंत्रालयाच्या शालेय शिक्षण साक्षरता विभागाद्वारे अटल इनोव्हेशन मिशन अंतर्गत विकसित भारत बिल्डथॉन 2025चे आयोजन करण्यात आले आहे. या मिशन अंतर्गत मला पावसाळ्यात दरड कोसळत असताना जी मनुष्यहानी व वित्तहानी होते, तसेच लोकांचे विस्थापन आणि सुविधांचा अभाव यांसारख्या समस्या सामोरे जावे लागेल. हे सर्व टाळण्यासाठी काही उपाययोजना करण्यात येईल का? या समस्यांच्या संदर्भात विचार करत असताना आम्हाला दरड कोसळत असताना लोकांची सावध करणारी यंत्रणा असावी असा विचार आला. या संदर्भात आमचा समूह विचार केला व हा प्रयोग करून पाहिला. आमची ही कल्पना समृद्ध भारत या संकल्पनेवर आधारित आहे.
माझं नाव कनक सुखदेव तुमराम, वर्ग नववीची विद्यार्थिनी. माझ्या प्रोजेक्टचे नाव आहे दरड कोसळताना सावध करणारी यंत्रणा. भारताचा भौगोलिक प्रदेश हा बऱ्याच ठिकाणी डोंगरदऱ्यांनी व्यापलेला आहे. दळणवळणीसाठी बऱ्याचदा डोंगराच्या पायथ्याजवळून वाहतुकीचा रस्ता गेला असतो. या डोंगरावर मोठमोठे दगड, खडक तसेच मातीचे ढिगारे असतात. पाऊस तसेच वादळी हवेमुळे ही पहाडाच्या मूळ भागापासून अलग येऊन खाली येऊन कोसळतात. त्याला प्रादेशिक भाषेत दरड म्हटले जाते. असा दरड कोसळत असताना नेमकी एखादी बस, वाहन खाली सापडल्यास मोठ्या प्रमाणावर जीवित व वित्तहानी होते. शिवाय वाहतुकीचा रस्ता बंद झाल्याने मदत दलास संदेश पोचून ते येईपर्यंत जखमी लोक तसेच कितीतरी तास पडून राहून मदतीविना प्राणास मुकतात. शिवाय वाहतूक खोळंबून जनतेचा बहुमूल्य वेळ वाया जातो. यासाठी मी डोंगर पायथ्याशी मोशन सेन्सरचा वापर केला आहे, ज्यामुळे दरड कोसळण्याची हालचाल रेकॉर्ड होऊन तो सॅटेलाईटकडे पाठवला जातो व तिथून तो रिसिव्हर दलाकडे मेसेज मिळतो. तसेच धोक्याची सूचना देणारे लाईट्स तसेच सायरन वाजायला लागतात. अशा प्रकारे बचाव दल घटनास्थळी जाऊन लोकांचे प्राण वाचवले जाऊ शकतात. यांचे फायदे: जीवितहानी होत नाही, वित्तहानी होत नाही, लोकांचा वेळ वाचतो, दळणवळण सुरळीत व सुरक्षित राहतो, पोलिसांचा श्रम वाचतो, दवाखान्याचा श्रम वाचतो इत्यादी फायदे आहेत.